झाला काय हो स्वयंपाक झाला काय? हं? झाला का स्वयंपाक?
हो हो झालाच. हे काय आता भाजी झाली आणि वरण भातही झाला, बस पोळ्याच राहिल्या. भूक लागली का तुम्हाला?
कर मग, बरोबर कर मग.
हा ना, करतो ना, लेकराचे डबे करावं लागतात ना शाळेचे. देतोच मी तुम्हाला आवाज, नाही तर बसा मग पाच मिनिटं इथंच.
अहो नाही नाही, ते बिलं काढ लागतात दुधाची उकडायचे, ते बिलं काढून घेतो मी तोपर्यंत. हॉलमध्ये जाऊ मी, स्वयंपाक झाला की आवाज दे मला.
बरं बरं.
पहिले हे काम वहिनी करे, आता कोण करी? आता मलाच करावं लागते. पहिले मी लक्षच नाही देऊ कधी याच्यात. हे बिलं काढणं, पैसे घेणं सगळं वहिनीकडे होते हे.
मी करीन ना आता मग, मला करता येते, मी शिकलेली आहे म्हटलं. वहिनी दोन वर्ग शिल्लक शिकलेली आहे आम्ही, माझ्यावर ध्यान दे.
काही बोलतं काय हो तुला? कुठं जमते हे? कठीण काम आहे ते. हिशोब चुकला नाही पाहिजे. ते वहिनीला कसं प्रॅक्टिस झाली होती ना, सवय झाली होती वहिनीला सगळं करायची. हुशार आहे वहिनी, सगळं येते तिने. काही म्हणे का दादा वहिनी आणायचं? काही गोष्ट गोष्ट काढली होती का त्यानं?
नाही बा, मला काही माहीत नाही आणते की नाही आणत, तर मी कशाला विचारू.
हम्म, जाऊ दे. बरं ठीक आहे, मी काढतो बिलं, तू कर पटकन स्वयंपाक कर.
वहिनीचं भूत डोक्यातलं गेलंच नाही अजून या माणसाच्या. वहिनी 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 करत राहते. मी म्हटलं माझ्याजवळ द्या तर हिशोब टिशोब, तर म्हणते काही गरज नाही. म्हणजे वहिनी काय कुठची बॅरिस्टर आहे का? का लय हुशार आहे ती? चोट्ट्या वानाची एक नंबर चोट्टी. हं, म्हणून जाऊन बसली तिथं मायच्या घरी. तिथे भांडण लावत असेल ते, त्या सुकानार आहेत का कुठे? जिथंच केलं तिथंच करत असेल, भावजरी त्रास देत असेल. हं, खराब लोक कुठे खराबच खराबच करतात. पण काकू काकू झाला का तुझा स्वयंपाक? मला शाळेत जायला लागते ना, भूक लागली, लवकर लवकर कर ना. हो बाबाई गुड्डू, झाला झाला, हा झाला. फक्त पोळी राही टाकायची. आता गरम गरम पोळी टाकतो आणि मग जेवण कर दादा. आणि तू दादा कुठे गेला? दादाला आवाज दे जाय आणि तुमची टिफिन भरा पटापट. काकू मला नाही भरता येत टिफिन, तू भरून दे ना. हो मीच भरून देतो, मीच भरून देतो. तू बॅग गिग भरतो इथे. हा मी बॅग भरतो. काय हो बाई गुड्डू, काकूला त्रास नको देऊ. चल तू तयारी मी करून देतो. काकू स्वयंपाक करून राहिली ना? नाही आजी, मी काकूला त्रास नाही देत, मी फक्त काकूला म्हटलं मला भूक लागली म्हणून. नाही नाही आई, मला त्रास नाही देत ती. मी करतो तिचा डब्बा भरतो, डब्बाही भरतो मी तिचा. तिला तुम्ही शाळेचा ड्रेस घालून द्या. हो गुड्डू चल, तू तयारी करून देतो मी. काय बाई एकटीच्या भरोशावर आला आता. ते मोठी कुठे गेली वा आशा? ते कुठे गेली सरला? ताई देवपूजा करून राहिले, ताईने कपडे धुतले नाही. हम्म, थोडी देवपूजा करते आणि कपडे धुते, बस झालं तिचं काम. नाही बाई शोभा होती तर सगळे कामं करी. आता काय माहिती गेली लेकराची वाकी होऊन राहिली. गेली म्हटलं ना म्या हरीले घेऊन ये म्हणून बायकोले, बायकोची वाकुटी असते काय, ऐकतच नाही बाई. हा पाय बरं लेकराचे तोंड कसे सोकले. लेकरापेक्षा आमच्या बुढीचंच तोंड सोकलं, लेकराचं काही सोकलं नाही. आमच्या बुढीलाच गमून नाही राहिलं. त्या दादाला काही वाटून नाही राहिलं आणि त्या लेकराला काही वाटून नाही राहिलं मायचं, पण आमच्या बुढीलाच आठवण येऊ राहिली सुनीची.
बाबा बाबा बाबा, आमच्या शाळेत की नाही पॅरेंट्स मीटिंग आहे, तर त्याच्यात की नाही आईले आणि तुम्हाला दोघांनी बोलावलं.
हो का बेटा? अं, ठीक आहे ना बेटा, मी येऊन जाईन. कधी आहे पॅरेंट्स मीटिंग?
बाबा, पॅरेंट्स मीटिंग तर परवाच्या दिवशी आहे, पण फक्त एकटेच पॅरेंट्स नाही पाहिजे, म्हणजे दोघंही पाहिजे, आई आणि बाबा दोघंही पाहिजे. बाब- बाबा आईला घेऊन या ना तुम्ही, आईला फोन करून द्या, नाही तर आई चालली येईन, मामा बसून देईन आईला एसटीत. अं, तुम्ही एकटे कसे काय घेता?
हे पाय बाबू विका विलास, ते तर काही शक्य नाही आहे. म्हणजे कसं अं, ती आजीची तब्येत खराब आहे तर आई सध्या येत नाही. येईन आई, तू येईन, पण त्याला टाईम आहे अजून. हां, आताच नाही येत आई. तर लागलं तर तुझ्या सरसोबत मी बोलून घेतो फोनवर की याच्या आईची तब्येत खराब आहे, याची आई येऊ शकत नाही, मीच येतो.
बाबा, पण आई किती दिवस राहते तिथं?
येईन बाबू, आई लवकरच येईन. तुला काही कमी पडून राहिली काय कशाची? मी कुठं कमी पडून राहिलो का रे तुम्हाला वागवण्यात? तुम्हाला एवढी तिची आठवण येते तर.
नाही बाबा, तसं नाही आहे.
हा, मग झालं तर हा मी येऊन जाईन बेटा, मी बोलतो त्या सरांसोबत. टेन्शन नको घेऊ, तू जाय शाळेची तयारी कर. काकूचा स्वयंपाक झाला असेल तर डब्बा गिब्बा भर, हाताने डब्बा भर. आता मोठा झाला तू, आणि आपल्या बाईचे डब्बा भरत जाय. काकूच्या भोवती लय कामं राहतात रे बेटा ढोरा वासरायचे. हा, तू थोडं हातानं करणं शिक आता.
अ, हो बाबा हो.
काय सांगा बापा, काय सांगा आता या बाईचं तर खरं ना अशा करामता करून ठेवल्या. लेकरं तोंडाकडे पाहिलं की खरंच दया येते. माय कशी बी का असे ना, पण ते माय असते. हा, लेकरासाठी ते चांगलीच असते, हे तर मलाही समजते. पण या लेकराईसाठी जर मी लपक खाल्ली म्या, तर ते बाई माझ्या डोक्यावर बशीन. म्हणून तिला आणायचंच नाही मले. स्वतःहून थंडी गार होऊन ती आली पाहिजे तर मी तिला वागवीन, तर ते सुधरी नाही. म्हणजे मी कधी तिला आताच आणायला गेलो तर ती जास्त हिटगावीन. तिला वाटेन यालेच गरज आहे, मला काहीच गरज नाही. आणि तिथे बी काय सुखानं राहत अशीन का ते तिच्या भावाच्या घरी? तिथेही भांडण लावे धंदे करतच अशीन. पण तिथे जर का तिला सुख भेटलं ना तर मग ते कधीच नाही येणार, मग तिची थंडी होणारच नाही. मला तिच्या भावाला फोन करून सांगाच लागीन की हिची थंडी कर चांगली, झिरो हिची, इले चांगला सासरवास कर, तेव्हा कुठे तिला घराची वळ लागीन. नाही भावानं जर काय चांगलं वागवलं तर मग ते इथं बिलकुलच नाही राह येणार इथं, तिला इकडची किंमत समजणारच नाही. हो, मला असं करावंच लागीन गड्या. त्या मनोहर सोबत मला बोलाच लागीन की तिची चांगली थंडी कर, चांगली झिरो तिची.
हरी.
हा, काय बाई?
अरे बापा हरी, तुम्ही गोटच नाही घेत. म्या गोट काढली की गोट मोडून चालला जातो. आता बस झालं हरी, किती ताणून पाहिशीन. आता सुनबाईले घेऊन ये बाबू. आपल्या घरची शोभा आपल्या घरी साजरी लागते बाबू, लोकांच्या घरी नाही. हा तिले भाऊजाई हाय, भाऊ हाय, नाही खपत रे कोणाच्या घरी. घेऊन ये आता. हा राग दोन दिवसाचा असते बाबू. हा लेकराईले मायची गरज आहे आता. जाय घेऊन ये. आता तिले समजलं अशीन, आता डबल तशी नाही करणार ते. माणूस बदलते बाबू. जाय. हा मी फोन करतो, तू नको करू फोन, मी तिले फोन करतो. तिले म्हणतो ती बॅग भरून ठेव, हरी तुले घ्यायला येते. आणि नशीन जा तर तिले म्हणतो ती एसटीत बसून चालली ये.
आई, तुला किती वेळा सांगितलं म्या की तू याच्यात पडू नको म्हणून. मला ज्यावेळेस आणा वाटलं त्यावेळेस मी तिला आणीन, नाही तर नाही बी आणीन, समजलं ना? तुया याच कारणामुळे ती एवढी शेफारली. बस झालं आता, बस झालं. तुला कशाची कमी पडून राहिली काय? तुला अजून दोन सुना आहेत ना, त्या तुझी सेवा करून राहिल्या ना आई. माझ्या लेकराचा राहिला प्रश्न, तर माझ्या लेकराचं मी करतो, काही त्या दोघी जणी करतात ना, काही लेकरं हाताने करतात. लेकरं एवढे की लहान नाही आहेत की त्याला आता आईची आठवण येते म्हणून, समजलं ना? तू थोडीशी थांब, मला माझ्या हिशोबानं चालू दे आता.
सांग बाई, पोरग ऐकतच नाही बापा, माझ्या हिशोबानं चालू दे म्हणते. अरे बापा येणार नाही ना ते, तिची माय बी इथले भडकून दिली, येणार नाही मग काय करशील? लेकरं वागवशील काय तू? हा कोण कोणाचा आहे का या काळात? जरी जरी आपला संसार चांगला असते. ते दोघी दोघे नवरे घेऊन राहतील, त्याचे लेकरं घेऊन राहतील, आणि तू काय साधू आणि भटकशील का इकडून तिकडे तिकडून इकडे रे बिना बायकोचा? काय माय बाई करायचं.
हुट सायाचं जेव्हा पाहिलं तेव्हा कटकट कटकट कटकट, चांगलं राहायलाच नाही भेटत. हा कोणा माणसाला वाटत नाही रे, कोणा माणसाला वाटत नाही बायको संग चांगलं राहा, पुरा संग चांगलं राहा. मग आई तशी आणि मग बहिणी तशी. आपण किती तरी धुरू धुरू चाला, पण ते त्याची अलगच ताल तोडतात. त्या तिकडे फेक तिकडे टप्पर सायाच्या इथं. कधी कधी तर असं वाटते की खरं ना काय करावं काय नाही यायचं. दोघी मारे की सारख्याच आहेत निरा.
अव अव आता माय गेले हे काय माया खरं माणसाचे मन नाराज होते अशानं. पण मी कचोऱ्या काढल्या होत्या ना माझ्या ननदसाठी माझ्या सासूसाठी, पहिले पायत नाही त्यांनी ना बोलायचीच ठेवतात बाई. इतकं नसते ना. आता आम्ही का सोनं खाऊन राहिलो काय कचोऱ्याच खाऊन राहिलो ना, एवढं थोडी असते काही. भावजई आहे म्हणून काय झालं मग? का भावजई आहे म्हणून काय किती काही घालून पाडून बोलावं का भावजईले? काही बी पण शिवाबाईचा स्वभावच नाही पण चांगला लय वात्रट स्वभाव आहे शिवाबाईचा. पण आमच्या आई बी तशीच, माझी सासू तशीच आहे, त्याच्यात होत हो मिळवते. असं नाही की बाई पोरला आवरा का काय, काहीच नाही. पण बापा सगळं डोकंच खराब झालं माहित आज. या माणसाला म्हटलं आणून नका कचोऱ्या, माणूस ते ऐकत नाही. स्वतःला काय समजते काय माहिती, स्वतःला काय समजते तर. हा किती बोलली किती मारलं मला, थांबू मा सर्वात म्हणा ये म्हणा तू इकडे काय माया बोलल्यात म्हणा, कशी धरधर आपटतो तुले तर. वा रे वा, हा इतके जुने संबंध खराब केले बुवारी ना. अव अव शोभा, अ शोभा काय वा काकी, काय माय मांगा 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 आली? हा सुनी पुढे काही चाललं नाही ती, तिथून स्वतःला काय समजते वा, जेव्हा पाहिलं तेव्हा हे करत राहते. काय म्हटलं होतं मी असं तेव्हा तोंडाला क्लिप लागलं तुझ्या. आता मोठी माय मांगा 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 आली. हा सुनीला समजून सांग ना, सुन डॉक्टर बसलाय ना ती. हा पाय शोभा, तुला काही गरज होती का भांडण लावायची सासू नाहीत? हा आपल्या मनानं राहिला तर कोणाची हिंमत नाही होत म्हटलं बोलायची. काय गरज होती तुला कायच्या काही शिवाय द्यायची तिने बोलायची? मग तिने काही सुस्ती नाही केली. हा तुला समजायला पाहिजे की आपण कुठं बोलून राहिलो, काय बोलून राहिलो. काय बोलली मग मी असं काय बोलली? नाही नाही हे पाय मला काही चोपडू नको तू, ते सुनीचा बदला मी नक्की घेणार आहे म्हटलं, लक्षात ठेव. हा मी शोभा आहे म्हटलं, शोभा तुला काय वाटून राहिलं की मी काय बोलत नाही ते, अशा गोष्टी बोलत नसतो मी. हा एवढी मोठी मी तिच्यापेक्षा वया ना, मला मारलं ना तिनं, तू चुपच राहिली त्यावेळेस.
काय झालं वा विद्या, इकडे कशी आली बाई माझ्या घराकडे? बाई मोठ्या लोकांना बरं टाइम भेटला माझ्या गरीबाच्या घरी यायला. अव माय बाई वच्छला, काय माय शोभीची आदत गेलीच नाही बिचारे लहानपणीची. हा तुले म्हणू की मी लहानपणी दाब म्हणून इले पाय बरं. हा पाय आता, हा पाय माया घरी आली म्हटलं. हा आणि लगे मायात आणि माया सुनीत भांडण लावून दिलं. मग माया सुनीनं काही सैन केलं नाही बाई व तिनं दिल्या मग दोन तीन ठोनीले. मग हिनं बी दिल्यावर तिले असं काही नाही, हिनं बी दिल्या आणि तिनं बी दिल्या, मग दोघी जिट्टम जिट्टी झाली. असं असं माया पोरीला मारलं त्या सुनीनं, आणि तुम्हाला सांगायला आली वरून. हा त्या सुनीनं माया पोरीवर हात उगारला, वरून तुम्हाला सांगायला आली विद्या. तुला शोभते का वा? हा तुला शोभते काय? कोणती सून व्हाय ती, कोणती सून व्हाय ती? आता ठेसून काढतो तिला चांगली दगडानं. माया पोरीला मारलं, माया पोरीला इतक्या रन्नावल्या हो तुम्ही. हा पाय वच्छला, मी तुझ्यासोबत माणुसकीत बोलून राहिली, तू बी माझ्या संग माणुसकीत बोल, समजलं ना? तू या पोरीले माझ्या घरात भांडण लावायचा काही अधिकार नाही आहे म्हटलं. स्वतःच्या घरात भांडण लावते, लोकांच्या घरात भांडण लावते. हा कोणी कसं काय सहन करणार आहे व? मला काही सांगते, तिला काही सांगते, तिला काही सांगते. रंगे हात पकडला म्हटलं ती या पोरीले, म्हणून त्याला दोन तीन ठेवून वरून शिवे देऊन राहील ती आम्हाला ती. बापा बापा बापा, आम्ही काय भांडला दिसतो का तुले? हा आणि तू काय काय तुला काय पैशाचा घमंड आहे व? हा तुला काय वाटते तुला पैसा आहे म्हणून तू काय तू काय आम्हाला मारशील काय? मारशील काय आम्हाला? हा तुला काय वाटून राहिलं व? आम्ही गरीब गरीब समजतो का तू आम्हाला? गरीब आहे काय? माझी पोरगीले पैशावाल्याच्या घरी पडेल आहे म्हटलं. हा त्यापेक्षा डब्बल पैसा आहे म्हटलं माझ्या पोरीच्या घरी, समजलं काय? पाहिजे अंगावर सोनं पाहिजे किती आहे तर नंगे भुकी नाही आहे माझी पोरगी. गरीब लोक समजू तू आम्हाला. लय दुर्लभ पोच आहे म्हटलं त्या त्या घरच्या घरच्या पाहुण्याची, ते लंबे लंबे हात आहेत म्हटलं त्याची बी. तुला काय वाटून राहिलं व? हे पाय बाई वच्छला, मला काही त्याचं भांडण नाही करायचं. किती काही लंबे हात असले आणि किती काही मोठी ओळख असली, मला काही त्याच्या संग घेणं देणं नाही आहे. ती पोरगीनं माझ्या घरात भांडणं लावले म्हणून माझ्या सुनीनं त्या पोरीला मारलं. संपला विषय, इथंच संपला. त्याच्यानंतर ती पोरगी माझ्या घरी आली नाही पाहिजे, माझ्या सुनात त्या घरी येतच नाहीत कधी. हां माय म्हणणं तू पोरीला समजून नाही सांगून राहिली की बाई अशी कामं करू नये. हां अजून तर समजून सांग व, अजून तर समजून सांग. पहिले तर सांगितलंच नाही, पण आताही सांगून नाही राहिली, वरून माझ्यासोबत भांडण करून राहिली.
काकू काय झालं काकू?
अरे बापा मनोहर, बरं झालं बापा तू आला. काय बापा हे शोभीचं काम रे. हा लहानपणीची गोष्ट अलग होती मनोहर, आता लहानपण राहिलं काय? तुले सांगतो मनोहर, माया घरी आली न भांडण लावून दिले. हा माय सुनायचे न माय चांगला आहे काय? आता आम्ही समजदार होतो म्हणून आम्ही भांडण नाही केलं बाबू. हा पकडल्या गेली ना मग, पकडल्या गेली. तुला सांगतो माया घरी आली मी तिला चांगलं म्हटलं जेवण कर, हे कर, ते कर, चांगलं पोरीसारखं पाहिलं. शोभा शोभलं काही असं करणं? तूच सांग मनोहर आता. मग माया सुनीनं काही सुस्ती केली नाही बापा. पहिला आईने सुंदर अशी गरम डोक्याची आहे ती प्रियंका, गोपालची बायको. तिने द्या दोन तीन ठोनीला येऊन दिल्या तिले. सांग आता साजरं दिसते काही? लोकांना तमाशा पाहायलाच पाहिजे असते, मग लोक तमाशा पाहायला जमा होतात. म्हणून मी इकडे बापा इथे घेऊन आली, समजून सांगून राहिली तर तुही माय उलटी माशीच भांडून राहिली. सांग बरं आता उलटा नाही हा.
बाई शोभते का तुला अशी कामं शोभते काय?
अय तू चुप बस काय? हा तू चुप बस म्हटलं बायकोच्या भाड्या. तू नको शिकू मला काय करावं लागते काय नाही तर. तुला या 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 परक्या बाईवर भरोसा आहे, माझ्या स्वतः बाईवर भरोसा नाही का रे? ओय पाय बाई पाय ते पोरग या बाईवर भरोसा करते म्हटलं. ते बाई पाय ती सुनाईकडून कशी पक्की आहे आणि माया भाऊ हा मायाकडून बोलून राहिला, त्या परक्या बाईकडून बोलून राहिला. तू फिकीर नको करू शोभे, तू फिकीर नको करू, तू माय हाय तुझ्याकडून. त्याला काय हाय बायकोचा गुलाम, जशी बायको म्हणते तसाच ऐकते तो. हा तो ना बोल ना तुझ्याकडून, पण मी हाव ना तुझ्याकडून. मी हाव म्हटलं तू फिकीर नको करू. हम्म त्या विद्याला काय वाटते, लय पैसा घमंड आहे तिले. हम्म ते काय आपल्याला गरीब समजते काय? अव माय बाई मी काय रे गरीब समजू माय तुले, मी तुले सांगून करायली आणि तू बोलून करायली बाई. कुकडला कुकडच आहे बाई तू, वारवदान भकाचं पाणी कशी आहेस तू. चाल काही नको बोलू माया संग, तुला म्हणा आता संपला आजपासून, बिलकुल बिलकुल बोलायचं नाही आमच्यासोबत. तुया चालली मोठी चोपडेली.
काकू तुम्ही घरी चालल्याचा मी पाहतो का आहे तर बा, मी माफी मागतो, माफी मागतो काकू मी तुमची.
काय गरज माफी मागायची? काय केलं असं म्हणजे तू काय काय माफी मागून काय काय मला हे अपमानित करून राहिला काय? तुला काय म्हणायचं आहे की मायामुळे तू इमान खाली गेली?
अरे बा बाई मला काहीच नाही म्हणायचं आहे बा, मला काहीच नाही म्हणायचं आहे. तुमच्या दोघी मालिकच्या डोक्याला डोके कोणाच्या आसपास लागलेच नाहीत ना, आता लागतील तर बस करा आता, बस करा. लोक पाहून राहिले म्हणजे तमाशा, आणि जर नाही चुप बसा ना तुम्ही तर मी माझ्या जीवाचं काही करीन आता.
अरे नाही रे बापा, राहू दे, जाऊ दे, मी समजू शकतो बापा तुझं डोकं कुठे असेल तर. जाऊ दे जाऊ दे, विसरून जाय जे झालं ते विसरून जाय. आता काही वाद वाढू नको. कसं मी होती म्हणून जाऊ दे निपटलं ते, पण दुसरी कोणी असती तर मग हा म्हणजे भांडण असं इकोपायला जाते ना मग. म्हणून म्हणतो की कसं वेळ राहता सावध राहायला झालं पाहिजे, सुधारलं पाहिजे. आता काही लहान नाही नाही इथे पोरीसारखं समजून सांगून राहिली, हे माय सांगवर येऊन राहिल्या दोघीच्या दोघी मायले की. जाऊ दे जाऊ दे, आता काही वाद वाढू नको बापा, मी चालली माया घरी.
काय बाई खरं तुला शोभते का हे असं? हा
हे बाय तू सांगू नको मला काय शोभते आणि काय नाही ते, समजलं ना? चाल बाई, ते थांबायचं नाही इथं, याला तशी बहीणची अडचण होते म्हटलं. हो चाल. माय बाई माय बाई काय काही झालं बापा इथं?
बरंच बरं आहे ते आता. हं, आई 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 तरी सगळं गलत ओढून लावून राहिली, उलट तिला चांगलं सांगावं तर आई तिला उलट सांगून राहिली.